राजकारणात सतत पडद्यामागे राहून इतरांना पदावर निवडून आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतील कोणाच्याही मनी ध्यानी नव्हते. ते लढले व जिंकले सुद्धा. नवनिर्वाचित नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी उद्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. यावेळी माय प्रतिष्ठान व भाजपाचा उपाध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या अतुल कसबे नामक कार्यकर्त्यांनी काकाजी जेवढ्या मताच्या लीडने नगर अध्यक्षपदाची निवडणूक जिंकले तेवढ्या संख्येचे बुंदेचे लाडू पदग्रहण समारंभाच्या वेळी वाटप करून आनंद व्यक्त करण्याचा अनोखा फंडा निश्चित केल्याने या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. उद्या नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी मिरवणुकीने नगराध्यक्षपदाचा पदभार घेण्यासाठी नगरपालिका कार्यालयात जाणार आहेत. अनावश्यक बाबीवर खर्च करण्यापेक्षा असे उपक्रम राबवण्यात आले तर खरा आनंदोत्सव साजरा होईल. अतुल कसबेच्या या उपक्रमाची अंबाजोगाई शहरामध्ये सकारात्मक चर्चा होत आहे. अशाच उपक्रमाची आवश्यकता आहे एवढे मात्र नक्की. अंबाजोगाई नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी यांच्या निवडीबद्दल तसेच उद्या होणाऱ्या नगराध्यक्ष पदग्रहण समारंभास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अतुल कसबे, शहर उपाध्यक्ष भाजपा, अध्यक्ष माय सेवा प्रतिष्ठान अंबाजोगाई.
उद्या आमचे नेते आदरणीय नंदकिशोर काकाजी मुंदडा अंबाजोगाई शहराने भरघोस मताधिक्य देऊन नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी त्यांना विराजमान केलेलं आहे. आणि ज्या उद्देशाने ही नगरपालिका विकासाच्या मुद्द्यावर पुढे आली होती तो विकासाचा मुद्दा अंबाजोगाई शहराने पूर्ण मताच्या मतदानरूपी आशीर्वादाने दाखवून दिलेला आहे. खऱ्या अर्थानं उद्या माझ्यासाठी व अंबाजोगाई समस्त अंबाजोगाईकरांसाठी एक परिवर्तन दिन म्हणून साजरा केला असं मला वाटतं. कारण की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला एक हत्तीसारखं बळ देणारं नेतृत्व आदरणीय काकाजी व विकासरत्न म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा ज्यांनी की भरघोस निधी आणून अंबाजोगाई शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम ज्यांनी केलं अशा आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा आणि युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या नेतृत्वामध्ये आज 25 वर्षानंतरचा इतिहास कुठंतरी बदलतोय असं वाटायला लागले शहराला. आणि आज खऱ्या अर्थानं आदरणीय काकाजींच्या नेतृत्वामध्ये एक आंबेजोगाईला नवीन नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे आणि तोच नगराध्यक्ष आज आंबेजोगाई शहराचा विकासातून पूर्ण बदल घडवून आणणार आहे. हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अभिमानाची गोष्ट आहे. आज खऱ्या अर्थानं उद्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त काकाजींच्या ह्या आनंदोत्सवामध्ये माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला काहीतरी नवीन करण्याचा मानस होता. त्याच उद्देशानं आज मी ज्या पद्धतीनं आंबेजोगाई शहराने जितक्या मताधिक्याने त्यांना लीड मिळवून दिली तेवढ्याच मताधिक्याचे लाडू वाटप म्हणून एक सर्व माझ्या आंबेजोगाई शहरातील नागरिकांना व कार्यकर्त्यांना माझ्यातर्फे गोडवा 2510 अशी लीड शहराकडून मिळालेली आहे. त्याच लीडचे लाडू आज मी काकाजींच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त वाटप करत आहे. खऱ्या अर्थानं हा उत्सव एक अतिशय आनंदाचा आणि एक मोठ्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं हा उपक्रम राबवत असताना अतिशय आनंदमय वातावरणात शहरामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीने आज पदग्रहण सोहळा समारंभ होणार आहे आणि हा परिवर्तन दिन म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटत आहे. त्यानिमित्त आज मी खऱ्या अर्थानं काकाजींना पुनश्च एकदा आपण नगराध्यक्षपदी विराजमान झाल्याबद्दल व प्रचंड मताधिक्य निवडून आल्याबद्दल अशा मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि काकाजींच्या माध्यमातून आंबेजोगाई शहराचा बदल निश्चित होईल हे समस्त आंबेजोगाईकरांसाठी सुद्धा एक नवीन विकासाची परंपरा पुढं कायम सुरू राहील एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि महासेवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी असे अनेक उपक्रम करण्याचा माझा एक मानस असतो. त्याच पद्धतीनं आज महासेवा प्रतिष्ठानचा अध्यक्ष या नात्याने पुनश्च एकदा महासेवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.